नमस्कार मित्रांनो, मी गणेश चोरे शिवनेरी संवाद न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आठ एप्रिल दोन हजार एकवीस या सालामध्ये मी शिवनेरी संवाद न्यूज चॅनलची सुरुवात केली होती. ही सुरुवात करत असताना चॅनलला आपण सर्वांनी खूप मोठा प्रतिसाद दिला. गेली चार वर्ष या चॅनलच्या माध्यमातून मी काम करतोय. आपण दिलेल्या सर्व दर्शकांनी जे प्रेम दिलं त्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. चॅनल चालवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे जाहिरातदार, आणि या आपल्या शिवनेरी संवाद चॅनलचे जे जाहिरातदार आहेत खऱ्या अर्थानं त्यांचे मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. त्याचं कारण असं आहे की जाहिरातदार हा खूप मोठा दुवा असतो चॅनलमधला. त्याच्यामध्ये वैष्णवी ज्वेलर्स बेल्हे म्हणजे सिद्धेश्वर कपिले हे आहेत. प्रकाश शेअर मार्केट आळेफाटा आमचे बेल्लेगावचे प्रकाश पिंगट साहेब हे तो व्यवसाय करतायत. श्री अंबिका ज्वेलर्स बेल्हे पप्पू उर्फ किशोर बेल्लेकर यांची ती फर्म आहे. आणि बेल्हे गावामध्ये ज्या ज्वेलर्स दुकान आहेत ते खऱ्या अर्थानं हॉलमार्क दागिने विश्वासाची परंपरा या सर्व व्यावसायिकांनी जपलेली आहे. त्याचबरोबर साई संस्कार कोचिंग क्लासेस अमर डुकरे सर यांचं शैक्षणिक संकुल मोठ्या प्रमाणामध्ये बेल्ह्यात चालतंय. कळसकर ज्वेलर्स म्हणजे बाळासाहेब बेल्लेकर, शुभम बेल्लेकर यांची ही सुवर्ण पेढी आहे. त्याचबरोबर हॉटेल आनंद आळेफाटा म्हणजे आमचे मित्र आनंद रासकर यांचं आनंद हॉटेल पुन्हा नाशिक हायवे आळेफाट्यामध्ये आहे. आनंद भाऊची जाहिरात या ठिकाणी आहे. न्यू सचिन ज्वेलर्स बेल्हे ही बेल्हे गावातली सर्वात जुनी सुवर्ण पेढी म्हटली पाहिजे. जालिंदर शेठ बेल्लेकर यांच्यापासून ह्या सुवर्ण पिढीची सुरुवात झाली आणि आज ती आमचा गोट्या भाऊ उर्फ शुभम बेल्लेकर चांगल्या प्रमाणामध्ये चालवत आहे. आळेफाटा या ठिकाणी आमचे युवा नेते आहेत सागर शेठ लामखडे यांचं एस एस लॉज हे एक मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर बेल्हे गावामध्ये मारुती शेठ गुंजाळ यांचं प्रतीक ज्वेलर्स हे दुकान सराफ बाजारामध्ये आहे. खऱ्या अर्थानं ही ज्वेलर्स लोक जी आहेत बेल्हे गावातली विश्वसनीय ठिकाणं या सर्व बेल्हे गावातील या ज्वेलर्समध्ये आपण खात्रीशीर दागिने खरेदी करू शकता. त्याचबरोबर बेल्हे गावामध्ये जो तमाशा लावणी महोत्सव भरतोय प्रत्येक वर्षी, त्याचे प्रणेते वसंतराव जगताप आहेत. त्या तमाशा महोत्सवाच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणामध्ये दर्शक वर्ग शिवनेरी संवादला लाभलेला आहे.
ते करत असताना तमाशा कलावंतांची आपण मुलाखती घेत असतो, त्यांचे काही कार्यक्रम प्रसारित करत असतो. त्यामुळं बेल्हे तमाशा महोत्सवाचे आभार आहे. त्याचबरोबर श्री साईकृपा नागरी पतसंस्था जी आहे, ज्याचे आता नव्याने चेअरमन झालेले आहेत सदाभाऊ बोरचटे, व्हाईस चेअरमन आहे सावकार शेठ पिंगट, या साईकृपा पतसंस्थेचाही शिवनेरी संवादच्या जाहिरातदारांमध्ये मोठा सहभाग असतो. या सर्वांच्या आशीर्वादानं हा शिवनेरी संवाद चॅनल गेल्या चार वर्षामध्ये एक लाख बारा हजार तीनशे पंच्याऐंशी सबस्क्रायबरचा टप्पा तुमच्या सर्वांच्या जीवावरती पूर्ण झालेला असून तीन कोटी ब्याऐंशी लाख सहासष्ट हजार तीनशे छत्तीस लोकांपर्यंत शिवनेरी संवाद न्यूज चॅनल पोचलेला आहे. म्हणजे त्याचे व्ह्युअर्स तितके झालेले आहेत. हे खूप मोठं समाधान आज मनाला वाटत आहे. चॅनल चालवत असताना नुसतं राजकारण किंवा समाजकारण, अपघात याच्याबरोबर जे काही कलावंत वंचित आहेत, त्याच्यामध्ये कलगीतुरा कलावंत आहेत, जागरण गोंधळवाले आहेत, सनई ताफ्यावाले आहेत, काही छोटे मोठे ऑर्केस्ट्रा चालवणारे कलावंत आहेत, ह्या कलावंतांचे सुद्धा आपण प्रत्येक वेळी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना आपल्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जाहिरात मिळवण्यासाठी काही वेळेला शुभविवाहाचे काही प्रसंग असतात, तेही दाखवावे लागतात. बऱ्याच लोकांच्या कमेंट येत असतात की बाबा आता न्यूज चॅनलवाल्यांना लग्न पण पुरत नाही का? पण मित्रांनो, एक गोष्ट असते की चॅनल चालवणं म्हणजे त्याच्यावरती खर्च टाकणं असतं आणि काही पेड न्यूजही कराव्या लागतात, तर हा चॅनल टिकत असतो. गेली चार वर्ष या सर्व माध्यमातून मी जातो आहे, मी पाहत आहे. त्यामुळे चॅनलला जे आपल्याला आवडेल ते देण्याचा प्रयत्न शिवनेरी संवादच्या माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो आहे. आणि तुम्ही सर्वांनी खूप असं प्रेम माझ्यावरती आणि शिवनेरी संवाद न्यूज चॅनलवरती दाखवलेलं आहे. आज चार वर्ष पूर्ण करत आहे. चौथ्या वर्षामध्ये सुद्धा एक लाख बारा हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. असंच प्रेम राहू द्या. अजूनही शिवनेरी संवाद न्यूज चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर शिवनेरी संवाद चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. असंच प्रेम राहू द्या. चार वर्षाचा टप्पा पूर्ण झाला, एक लाख बारा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, तीन कोटी ब्याऐंशी लाख व्ह्युअर्स झालेले आहेत. असंच प्रेम ठेवा. सर्व जाहिरातदारांचे, हितचिंतकांचे आणि चॅनलवरती प्रेम करणाऱ्या सर्व दर्शकांचे मनापासून मनापर्यंत आभार. धन्यवाद.